So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज ब्लॉग मी लवकर स्टार्ट करतो कारण की आज आम्ही जाणार आहे आपल्या फार्महाऊसवर. सगळेजण जाणार आहे विधभर. आता बाकी सगळ्यांची तयारी चालू आहे, तोपर्यंत म्हटलं तुमच्यासोबत बोलूया, ब्लॉग स्टार्ट करूया. आणि गाडी पण चार्जला लावायची आहे. आता हे एक काम ॲड झालं <laughs> रुटीनमध्ये, गाडी वेळच्या वेळी चार्ज करायला पाहिजे. रात्री लावली नाही आम्ही, 60% आहे म्हटलं सकाळीच उठून एक तासभर लावायचं आणि मग जायचं निवांत. आणि पाणी आलं असेल तर बाकीच्या ज्या दोन गाड्या जुन्या आपल्या त्या पण धुवून घेतो मस्तपैकी. तर बघा, ही गाडी नवीन आम्ही असे झाकून ठेवले. कवर ऑर्डर केला पण आता अजून आलेलं नाही आहे. हे असं का झाकले सांगतो तुम्हाला. आमचा ॲडन काय करतोय, सीटवर बसतोय आणि नकानं सगळं त्याचंच काम आहे ॲडनचं. तर आता गाड्या पण धुवून घेतो. पाणी अजून आलेलं नाही, 6:45 वाजलं, 7, 7:15ला पाणी येते, त्यामुळं ती गाडी पहिला चार्ज करून घेतो. चार्जिंग लावायचं कुठं, इकडं स्टोरूममध्ये आपल्या दोन बोर्ड आहेत पण लांब आहेत आणि चार्जरचं एवढं केबल मोठी नाही, त्यामुळं लावता येत नाही. आणि त्यामुळं बघूया आता काय करता येईल का त्याला. एकतर बोर्ड इकडं घ्यावा लागणार, नाहीतर मागे एक बोर्ड आहे तिकडं आता लावणार आहे मी. बघूया आता तिथं कनेक्ट होते का. सिम्पल 3 पिन असते ना तसाच चार्जर आहे, पण बघूया आता तिथं लागते का. मागं एक सॉकेट आहे, तर आता मागं नेऊन बघतो लागते काय, नाहीतर मग एक्सटेन्शन बोर्डच आणला पाहिजे. तर गाईज बघा, आता दोन्ही गाड्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. खूप दिवस धुतल्या नव्हत्या गाईज. तर गाईज आज अनंत चतुर्थी आहे, तर म्हटलं सगळ्या गाड्या स्वच्छ करून ठेवूया. आणि बघा त्यासोबत इकडच्या समोरच्या आणि ह्या साईडच्या सगळ्या झाडांना पाणी पण देऊन झालं. गाडी धुत धुत गाडी धुवायचं आणि परत इकडं पाईप सोडायची, <laughs> गाडी धुवायचं आणि परत इकडं पाईप सोडायचं, असं दोन्ही कामं झालेली आहेत आता माझी सकाळ सकाळी. सो गाईज फायनली बघा मी तर रेडी झालो आहे आणि आता बाकीचे पण सगळेजण रेडी होत आहेत. आणि आता पहिला गाडी चार्ज काढतो कारण की 85% झालेले आहेत. आत्ताच चेक केला ॲपवर आणि पटकन काढून गाडी बाहेर काढून ठेवतो, म्हणजे सगळं आवरलं की सामान घेतलं की भुईं गेलं. चला गाडी. गाईज बघा, आता ही गाडी पुढं घेऊन आलो मी आणि चकाचक पुसून घेतलेले, कारण की धुवायची काही गरज नव्हती. <laughs> एकच दिवस झाला ना. आणि विहान बघा कसं गाडी चेक करायला लागला, इथं राहिले इथं राहिले मला सांगते, मामा हे पुस, मामा हे पुस, असं करतोय. हा निघतोय. आणि आम्हाला गणपती मंदिरात पण जायचं आहे आम्हाला. आणि आज आहे अनंत चतुर्थी, तर म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
हा, दर्शन पण होत.
आपल्या घरातले बाप्पा तर विसर्जन झाले आता, आणि आज शेवटचा दिवस आहे अनंत चतुर्थी.
हा,
तर म्हटलं हां घेणार आणि मग निघणार आपल्या फार्महाऊसवर.
तर तिथं जाता जाता ना गणपतीला दर्शन सगळेजण घेणार, मग निघणार. हा,
हे बघा सिया पण रेडी झाले.
आणि मी एक व्हिडिओ बघितला होता की बाबाच्या फोन मधनं की गणपती बाप्पा सोडलं की त्यांच्या मम्मी पप्पाकडे जातात.
तिकडं पप्पाला दाख. हा हा हा.
ते बाबाच्या फोन मधनं बघितले मी.
होय, इकडं पप्पा आणि विहान दोघं रेडी झालेले आहेत. तर आता बघा सगळेजण आवरले, आम्ही निघतोय. पप्पा आम्ही गेले पुढं. आणि तर गाईज फायनली आम्ही मंदिरात पोहोचलोय. अजय अनन्या पुढे गेलात आणि आम्ही मागं थांबलो होतो.
हां.
तर चला आता दर्शन घेऊया पटकन. चला हे बघा दोघं जण भेटले. तर बघा आता दर्शन घेऊन आलो आम्ही. इकडं मम्मी त्यांनी बघा आता घेऊन आले. काय काय घेऊन आले?
हा, दर्शन घेऊन आलो. तिथं आपले गणपती मंदिरचे हे आहेत ना, ट्रस्टी आहेत, त्यांनी आम्हाला आत बोलवून दर्शन व्यवस्थित दिलं, म्हणजे घ्यायला लावलं आणि आम्ही पण ते दर्शन घेतलं.
ओके. हां,
आतून जाऊन आत मंदिरात जाऊन दर्शन व्यवस्थित घेतलं, पाया पडलो, सगळेजण आशीर्वाद घेतला. आपण पण चांगलं राहा, तुम्ही पण चांगलं राहा, आम्ही पण चांगलं राहतो, हेच आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना केली. ओटीला घातलं हे नारळ.
फायनली गाईज आम्ही पोहोचलो आपल्या फार्म हाऊसवर. आणि तिकडे दीदी बघा, अजय दीदीला सगळे एक्सप्लेन करायला लागला फीचर आणि कंट्रोल्स वगैरे. तर आता इकडे मोकळा चालवा लागल्या, येताना पण थोडी चालवली. आणि आता चला आता आम्ही जातो आतमध्ये. मम्मी पप्पा काय करायला लागल्यात बघूया, पुढे येऊन थांबल्यात त्यांनी. तर बघा गाईज आता आम्ही येऊन बसलो आपल्या फार्म हाऊसवर मस्तपैकी. आणि मम्मी पप्पांचं काम चालू आहे तिकडं पाणी मारायचं. आपल्या शेतावर किती दिवसानंतर न वाळलेलं दिसायला लागले. काळं रान असल्यामुळं गाईज काय होते, पाणी साचून राहते आणि खूप दिवस आता पाऊस नाही, त्यामुळं पाणी हळूहळू वाळा लागले. बघा समोरची बाजू आहे ना पूर्ण वाळलेली आहे बघा.
म्हणून पाणी मारलं भाजीपाल्याला, त्यासाठी पाणी मारलं ना आधी. 8 दिवसात ना आले, 8 दिवसात, 8 दिवस झाले.
हा, नंतर ना 8 दिवसात आलोय पण, आणि मोटर पण खूप दिवसानंतर चालू केली.
होय.
हे पाणी जसं मारायला बंद केले त्यानंतर आजच मोटर चालू केले.
हा हा, तसं कट्टाही धुवायला आम्ही आलं की स्वच्छ करायला तेवढं चालू करतोय.
हा हा
आणि भाजीपाल्याचं तिथलं पण पाणी वाळलं होतं, तर म्हणलं आधी पाणी जरा मारून घ्या मग बसूया.
हा,
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इन्स्टा फॅमिलीला अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज आत्ता आलो आम्ही सगळे. हे बघा कसे सगळे बसल्यात निवांत. तर सगळं झाडून झुडून काढलं आणि पाणी भरलं सगळं. पाणी पण हां, इथं जेवण, हां, इथं पाणी भरलं, कट्टा सगळा स्वच्छ केला आणि दोन्ही रूम पण झाडून झुडून काढल्या. आणि आता निवांत बसतो आम्ही जरा थोडंसं, आणि मग तुम्हाला आणि दाखवतो थोडंसं. तिथं पाणी मारून घेतलं भाजीपाल्यांना, म्हणजे पाऊस थांबला होता आणि 4-5 दिवस झालं मी आलीच नव्हते ना गणपतीमुळं, तर मग सगळं वाळलं होतं भाजीपाल्याच्या खाली, जरा सगळं वाळलं वाळलं दिसलं ना, तर म्हटलं थोडंसं आत्ता मारूया आणि थोडं मग नंतर मारायचं जाताना. घेतलं. चला आता थोडंसं जेवतो. मी पण काय केले, काल दाढ काढून आली मी दवाखान्यात, माझी दाढ लई दुखत होती, मग दाढ काढून आली आणि गोळ्या चालू आहे त्या. आता 2-3 दिवस गोळ्या खायच्या आणि मग आणि चेकअपला जायचं. तर आता जरासं जेवूया, सकाळपासून धावपळ चालू आहे इकडे यायची. आणि मग थोडं आपलं तिथं मंदिरात दर्शन घेतलं देवाचं, सगळ्यांसाठी आशीर्वाद मागितला देवाला, आणि आता जेवून लागूया कामाला. चला.
इकडं आमचं आता शूट चालू आहे शेतामध्ये आपल्या. आणि इकडं मम्मी हार्वेस्टिंग करायला लागल्या भेंडीची.
भेंडी, गवारी,
हा, आणि गुलाब तुम्हाला दाखवतो किती गुलाब आल्यात दाखवतो तुम्हाला आपल्या फार्म हाऊसवर.
हे बघा असं दाखवा.
असं वाटतंय आणि असं वाटतं की नकली फुल आणलेत.
हा, तर गुलाब दाखवतो तुम्हाला, कसे आल्यात तुम्ही सांगा कमेंटमध्ये. बघा गाईज, गुलाब बघा, मिनी गुलाब आहे आणि किती गुच्छ आलाय बघा बघा. आई शपथ, सियाला वाटते की नकली गुलाब असतात ना गुच्छचं, तसं आहेत. आणि तिथं पण आहे छोटे, तिथं रेड कलरचे आहेत आणि हे पिंक कलरचे आहेत बघा.
मी रेड कलरचे, पिंक कलरचे, रेड कलरचे.
काय म्हणलीस?
मी रेड कलरचे पण घेणार आणि पिंक कलरचे पण घेणार.
हे तोडायच नाहीत ग मुला.
नाही, शूट आहे ह्याचा, फुलं तोडताना.
अच्छा, शूट आहे व्हय? हा.
तेव्हा घेणार, गुप्पात माझ्याकडे ठेवणार ती कुणाला देणार नाही.
ए, नाही नाही, तो छान दिसते का, असं तोडायच नाही. रडा लागल्या बघा, हसा लागल्या का रडा लागल्या कळत नाही, एवढं हसून हसून रडा लागल्या. तिकडे पप्पा आणि इकडे दिदी. गाईज बघा, हे लिंबाचं झाड आहे एवढंसं आणि छोटंसं घरटं बघा चिमणीने कसं बांधलंय, पण त्याच्यामध्ये काय नाहीये. तिकडं आमचं चालू आहे शूट आणि विहान मला आवाज येतोय, आतू मामा इकडे, आतू मामा इकडे. Guys, त्याला डोंगरावर बसवले बघा, हे आमच्या मुरमाच्या डोंगरावर बसवले, पण इकडे सगळे आम्ही येऊन बसलोय बघा. तर गाईज बघा, आपल्या फार्म हाऊस जवळ बघा माकड आले बघा, इथं बसले बघा. केळ आहे का मग केळ? सो गाईज आमचं चालू आहे बघा, आपल्या फार्म हाऊसच्या मेन रोड आहे ना त्याच्यावर आपलं शूट चालू आहे बघा. आता सगळेजण तिकडं शूटची तयारी चालू आहे आणि मी म्हटलं तुम्हाला सांगूया. आणि एक मज्जा झाली सांगतो काय तुम्हाला, इथं दोन माकडं आलती आणि त्यांना केळ द्यायला गेलो, पण ती झाडावर चढली. केळ टाकलं झाडावर पण त्यांना दिसलं नाही, केळ खाली पडलं. म्हटलं माझ्या मागं लागतील, अंगावर बिंगावर येतील, म्हटलं केळ खाली ठेवलं झाडाच्या, आलो, पण त्यांना केळ दिसलं नाही, ते गेले पळून.
आणि एक काठी घेतल्या अतुल मामाने, एक काठी घेतल्या अंगावर येऊ नको.
गाईज फायनली आम्ही पॅकअप केलेलं आहे. आणि आपलं बघा ती कुत्रं सकाळपासून नव्हतं, आत्ता आले, त्याला बिस्किट पण दिलं आणि परत फिरून आलो कुठं तर जाऊन. पुढं तिकडं बगळं बसली होती तर शिकार करायला गेल्यागत पळत गेले एकदम फास्टमध्ये.
मम्मा, कुठे गेलं होतं कुत्रं पळत पळत?
हा, तिकडं पुढं बगळं बसतात ना का पक्षी, तर त्यांना पकडायला गेलं पाण्यात. तर चला गाईज पॅकअप करूया. वाजलेत आता 7 वाजले बघा गाईज, 7 वाजले. तर आता निघतो पटकन आवरून, कारण की लाईट नाही आहे आपल्या इथं अजून, लाईट फिटिंग राहिली आहे फक्त. तर बघा आता इकडे मम्मीची चालू आहे बघा तयारी, सगळं सामान आवरायची. <laughs> आणि तिकडं अजय ब्लॉग एंड करायला लागलाय. हे पण आला, आता ह्याला जाताना आणि बिस्किट देतो. आता एक पुडा दिला. आता सिया बघा, सिया हातात काय ठेवलं नको, त्याला वाटतं बिस्किट आहे, मागं लागेल तुझ्या. पप्पांनी आता दिवा अगरबत्ती लावलेला आहे आपल्या फार्म हाऊसवर, आरती लावली, आता तुळशीला अगरबत्ती लावतील. आत अजून देवघर केलेलं नाही आपण, नंतर इथं राहायला आलं की मग करायचं देवघर. आणि आता चला आम्ही निघतो, आवरले.
तर पाव होता, पाव टाकला त्याला. मगाशी बिस्किट पुडा टाकला, आता पाव टाकला, तर खायला लागले बघा. आणि इकडे पप्पांना सगळ्यांना फोन घेतलाय का रिमाइंड करायला लागलात, कारण की फोन वगैरे राहिला तर तेवढ्यासाठी परत यावं लागेल. फायनली आम्ही घरी पोहोचलोय आणि तिकडची धावपळ तर तुम्ही बघितला सकाळपासून, आणि आता इकडं धावपळ चालू झाली आमची. आता आता खूप दमलोय सगळेजण, पण इकडची कामं पण पेंडिंग असतात की आता वाजलेत बघा किती, 8 वाजलेत आम्हाला यायला. पण चला आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तो.